पक्षफुटीआधी अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही राजकारण्यांमध्ये फारसा फरक केला जात नसे. आता मात्र ते दोघेही वेगवेगळे दिसतात. शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकारणातला फरक नेमका काय आहे?
शरद पवार आणि अजित पवार यांच्यात साम्यस्थळही खूप आहे, म्हणजे फरक म्हणण्यापेक्षा. कारण अजित पवार यांनी शरद पवार यांचं राजकारण जवळून बघत आपले राजकारणाचे धडे गिरवलं असल्यामुळं राजकारणात प्रचंड काम करावं लागतं. तुम्हाला सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतं. हा जो शरद पवारांचा पॅटर्न आहे तो अजित पवारांनी आत्मसात केलेला आहे, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट. आणि नुसता आत्मसात केलेला नाही तर किमान शंभर शरद पवारांच्या पेक्षा काही तास अधिक ते काम करतात, इतकं इतकी क्षमता त्यांनी अंगी बाणवलेली आहे. त्यांचा कामाचा झपाटा शरद पवारांच्या सारखाच आहे. पण मूळ मुद्दा काय येतो, शरद पवार हे यशवंतराव चव्हाण यांच्या राजकारण त्यांनी जवळून बघितलं असल्यामुळं त्यांनी राजकारण की राजकारण केलं नाही. शरद पवार हे राजकारणाच्या पलीकडं सांस्कृतिक क्षेत्रात, अन्य वेगवेगळ्या क्षेत्रात सतत सक्रिय राहिलेले आहेत. अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कलावंतांशी ते अत्यंत जवळचे संबंध ठेवून राहिलेले आहेत. कलेच्या क्षेत्रातली सगळी मंडळी शरद पवारांना मानतात आणि शरद पवार सर्व क्षेत्रातल्या लोकांना खूप जवळून ओळखतात, त्यांचं काम त्यांना माहिती असतं. कुणाचं मोठेपण काय आहे, थोरपण काय आहे हे शरद पवारांना माहिती असतं. आणि या लोकांच्याकडून काही घेत शरद पवार स्वतः समृद्ध होत असतात. अजित पवार या सगळ्या गोष्टींच्या पासून पूर्ण फटकून राहिलेले आहेत. म्हणजे अजित पवार आणि एकूण सांस्कृतिक राजकारण हा मुद्दा आलेला कधी तो आलेला नाही. म्हणजे अजित कला पवार कलावंतांच्यात फारसे रमताना दिसत नाही, साहित्यिकांच्यात रमताना दिसत नाहीत. त्यामुळे तो एक कल्चरल व्यक्तिमत्वातला सांस्कृतिकरणाचा जो फरक आहे, तो दोघांच्यातला फरक आहे, तो जास्त महत्वा महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि राज्याचं नेतृत्व करणारा करणारा किंवा राज्याच्या नेतृत्वाची आकांक्षा करणारा कुठलाही नेता हा पहिल्यांदा सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असावा लागतो. आणि तसं समृद्ध होण्यासाठी शरद पवार यांच्यासारखं उदाहरण समोरून समोर असताना सुद्धा अजित पवार यांनी कधी प्रयत्न केले नाहीत. आणि हे या दोघांच्या व्यक्तिमत्वातलं मोठं अंतर आहे, मोठा फरक आहे असं मला वाटतं. शरद आणि त्या अंतरामुळेच अजित पवार हे शरद पवार यांच्यापेक्षा खूप असे लहान वाटतात, खूप छोटे वाटतात.